माननीय राज्यपालांचं अभिभाषणावर आजची चर्चा आहे. सरकारी पक्षाच्या माध्यमातून सरकारचे पाठ थोपटण्याचं काम केलं. कुणी लाडक्या बहीण योजनेचं नाव घेतलं असेल, कुणी माननीय देवाभाऊंचं नाव घेतलं असेल. माझा प्रश्न असा आहे की हे राज्य आणि राज्यपालांचं अभिभाषण हे मी संपूर्ण वाचलं. मला आश्चर्य वाटलं, पहिल्यांदा गेल्या अनेक वर्ष या सभागृहामध्ये, खालच्या सभागृहामध्ये मी काम करतो. राज्यपालांचं अभिभाषण मी अनेक वेळा पाहिलेलं आहे, कित्येक वेळा वाचलेलं आहे, त्याचं चिंतन केलं, भाषण केलं आहे. पहिलं भाषण असं दिसतंय या ठिकाणी राज्यपालांचं की ज्याच्यामध्ये आदिवासींच्या संदर्भामधला उल्लेख नाही, ज्याच्यामध्ये मागासवर्गीयांच्या योजनांचा उल्लेख नाही. म्हणजे सरकार मागासवर्गीयांना किंवा आदिवासींना बाजूला डावतंय का? पुरोगामी सरकार आहे म्हणतात, तुम्ही एवढं केलं तेवढं केलं सांगत असताना तुमच्या याच्यामध्ये मागासवर्गीय एक शब्द यावं नाही. एक शब्द आदिवासींचा या, या अभिभाषणामध्ये, एवढ्या अभिभाषणामध्ये मांडू नये. आज काय स्थिती आहे मागासवर्गीयांची? पाहिलं परवा दिवशीपासून आपल्या सभागृहामध्ये चर्चा होते की मागासवर्गीयांवर अन्याय होतोय, एका मागासवर्गीयाला पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू होत आहे, मारलं जात आहे. आजही वर्षानुवर्ष पाहतो तर मागासवर्गीयांवरचे अन्याय थांबलेले नाही. मागासवर्गीयांच्या योजना त्यांच्यापर्यंत पूर्णपणे पोहोचलेल्या नाही आहे. संविधानाला पंच्याहत्तर वर्ष झाले म्हणून गवगाव करत असताना राज्यपालांचा एक छोटासा उल्लेख त्या संविधानाच्या संदर्भामध्ये या राज्यपालांच्या अभिभाषणात असता तर आम्हाला आनंद वाटला असता. तुम्ही संविधानाचा आदर करता, आम्ही संविधानाचा आदर करतो, पण त्या आदराचा उल्लेख कुठेतरी एका छोट्याशा ओळीमध्ये राज्यपालांनी केला असता तर बरं वाटतं. पण हे सरकार मागासवर्गीयांच्या विरोधी आहे, हे सरकार आदिवासींच्या विरोधामध्ये आहे. यांना आदिवासींचे काही घेणं देणं नाही. आज आदिवासींची परिस्थिती अध्यक्षामध्ये मी पाहतो, माझ्या गावाला, माझ्या भागाला लागून आदिवासीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणावर आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये. या ठिकाणी अध्यक्षामध्ये माझ्याकडे पुण्यनगरी आणि नव महाराष्ट्र या दैनिकांचे काही अहवाल आहे, शासकीय अहवाल काही या ठिकाणी माझ्याकडे उपलब्ध आहे. या शासकीय अहवालानुसार अध्यक्ष महोदय, आठ वर्षामध्ये पाच हजार आठशे अठ्ठ्याऐंशी बालकांचा मृत्यू झाला एकट्या नंदुरबार जिल्ह्यात. आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी बालकांचा मृत्यू झाला आणि जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय हा एक जो अहवाल आला तेहतीस हजार तेहतीस हजार कुपोषित बालक असल्याचा अहवाल आता हा समोर आलेला आहे. मग अध्यक्ष महोदय, तेहतीस हजार कुपोषित बालकं एका जिल्ह्यामध्ये असतात, पाच हजार आठशे अठ्ठ्याऐंशी बालकांचा मृत्यू झाला आणि अगदी आता आठच महिन्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर चारशे बेचाळीस बालकं या आठ या आठ महिन्यामध्ये मरण पावले. मग हे मृत्यूचा तांडव राज्य सरकार थांबवणार आहे की नाही? पाठ थोपटून घ्या तुम्ही. पण तो गरीब माणूस त्या ठिकाणी मरतो आहे, आदिवासींना कुपोषणानं मरतोय, त्याच्याकडे इतक्या वर्षामध्ये तुम्ही लक्ष देऊ शकला नाही का? स्वातंत्र्याला पंच्याहत्तर थांबलं का नाही? याच्यावर का तुम्ही बोलायला तयार नाही आहे? राज्य प्रगतीच्या दिशेनं चाललेला राज्य क्रमांक एकचा आहे, याच्यामध्ये राज्य क्रमांक एकचा आहे तुमचं. या राज्यामध्ये आदिवासी बालकांचा मृत्यू हा क्रमांक एकवर आहे, कुपोषित बालक क्रमांक एकवर या राज्यामध्ये आहे. हे राज्याच्या दृष्टिकोनातनं जर तुम्ही महाराष्ट्रामधला सगळा अहवाल जर घेतला, महाराष्ट्र राज्यामधला अहवाल घेतला अध्यक्ष महोदय, तर राज्यामधले जे प्रगत जिल्हे आहेत, जळगाव जिल्हा असेल की आम्ही म्हणतो, त्या जळगाव जिल्ह्यामध्ये कुपोषित बालकांची संख्या वाढते. मग एका बाजूला तुमचं दरडोई उत्पन्न वाढत आहे आणि कोल्हापूर सारखा जिल्हा असेल का जळगाव सारखा जिल्हा असेल, तुम्ही माहिती घ्या, याच्यामध्ये सुद्धा कुपोषित बालकांचं प्रमाण अधिक वाढत आहे. नंदुरबार आणि धुळे जिल्हा तर आहेच, त्यामध्ये ठाणे जिल्हा असेल, समजा इगतपुरी सारखा एखादा नाशिकमधला जिल्हा तालुका असेल, अति तीव्र कुपोषित बालकांची संख्या मोठी आहे. मग राज्य सरकारने इतक्या वर्षामध्ये या आदिवासी विभागास मागासवर्गीय विभागामध्ये आपण पैसे दिले. माता ज्यावेळेस गरोदर राहते, गरोदर पासून तर गरोदर असेल, नंतर ते गर्भवती झाल्यानंतर प्रसूती झाली असेल, तिची स्तनदा माता असेल, लहान मुलं मग स्तनदा मातेनंतर त्यानंतर ते एक वर्षाचं तीन वर्षाचं मूल झालं असेल, तीन वर्षापासून मग आठ वर्षाच्या मुलापर्यंत आपण साऱ्या योजना आणल्या. याच्यामध्ये टी एच आर सारखी योजना आणली. या आदिवासींच्यासाठी आपण महिला बाल कल्याण विभागाकडून मोठ्या प्रमाणावर पैसा द्यायला लागलो. टेक होम रेशन, घरापर्यंत तुम्हाला रेशन जाण्याच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस एक योजना आणली गेली त्यावेळेस मी माझं भाषण आठवतं मंत्री महोदयांचं की आता काळजी करू नका, मी घरापर्यंत त्यांना रेशन देऊ, घरापर्यंत त्यांना अन्न देऊ, घरापर्यंत त्यांना कुपोषण थांबवण्यासाठी औषध देऊ. अहो तरी कुपोषण का थांबलं नाही अध्यक्ष महोदय? माझा प्रश्न असा आहे की या संदर्भामध्ये हे राज्याला लांछनास्पद आहे.
या संदर्भामध्ये चौकशी आपण केली पाहिजे. राज्य सरकारने एक विशेष अशी मोहीम घेतली पाहिजे की हे कुपोषण कशा रीतीनं कमी कालावधीमध्ये आपल्याला थांबवता येईल. आदिवासींचं स्थलांतर मोठ्या प्रमाणावर होत आहे, रोजगाराची संधी नाही. आदिवासींसाठी घरकुलं मंजूर झाले, आदिवासींना घरकुलं दिले नाही. आजही वाड्या वस्तीमध्ये घरकुलं नाहीत, उघड्यावर राहतात. पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था नाही आहेत, शुद्ध पाणी मिळत नाही आहे. आरोग्याच्या सुविधा ज्या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी नाही, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर औषधांचा वापर होतो, तो औषधं नाही. अहो हे कसा थांबणार आहे? आमच्या याच्यामध्ये यांनी या महाराष्ट्रामध्ये जन्म घेतला, हे पाप केलं, पाप. आदिवासींनी काय पाप केलं का? माझा तर जिल्ह्यामध्ये मी नेहमी जातो, माझा आमचा जिल्हा आहे आणि त्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये माझं नेहमी जाणं येणं असतं. मी पाहतो धडगाव असेल, अक्कलकुवा असेल, मोलगी असेल, नंदुरबार असेल का नवापूर असेल, या साऱ्या तालुक्यांमध्ये अध्यक्षामध्ये शहादा असेल, या साऱ्या तालुक्यांमध्ये जर पाहिलं तर धडगाव, अक्कलकुवा, मोलगी आणि नंदुरबारचा तळोद्याचा काही भाग आजही असं आहे की या माणसांनी या ठिकाणी किड्या मुंग्यासारखं जीवन जगत आहे. तुम्ही एक वेळ मला वाटतं की या विधिमंडळाची एक समिती स्थापन करा आणि या विधिमंडळाची समिती स्थापन करून त्या ठिकाणी जाऊन बघा, हो माणसं किड्या मुंग्यासारखं मरतात हे आम्हाला योग्य वाटतं का? एक व्यक्ती ज्यावेळेस मागासवर्गीय असेल का अन्य असेल, परंतु पोलिसांच्या मारहाणीमध्ये मरतो तर तीन तीन दिवस आम्ही सभागृह बंद पाडतो. ते बंद पाडलंच पाहिजे, कारण ते घटना तीव्र निषेध करणारे. पण इथं ज्यावेळेस आठशे अठ्ठ्याऐंशी बालक मृत्यू पडतात तर आम्हाला काहीच वाटत नाही या गोष्टीचं. आणि तुम्ही राज्यपालांचं कौतुक करतात की आम्ही फार किती प्रगत झालेलो आहोत, किती चांगले झालेलो आहोत. अध्यक्ष महोदय, अनेक गोष्टी मला या ठिकाणी मांडता येण्यासारखं आहे. मी खरं अभिनंदन करेल त्या ठिकाणी. आमच्या एक दीपक जयस्वाल नावाचा पत्रकार आहे, त्या पत्रानं कारण या पुण्यनगरी वर्तमानपत्र आणि नवमहाराष्ट्र वर्तमानपत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी सखोल संशोधन केलं. सखोल संशोधन करून एक रिपोर्ट त्या ठिकाणी तयार केला की आदिवासींचं कुपोषण का थांबत नाही. खरं म्हणजे माझं म्हणायचं की आदिवासी जे आहेत की आदिवासींच्या संदर्भामध्ये किती योजना केल्या पण प्रत्यक्ष का पोहोचले नाही. या ठिकाणी ए पी जे अब्दुल कलाम पोषण आहार योजना आपण सुरू केली. एक सर्वांगीण अशा स्वरूपाचे Abdul Kalam, A P J Abdul Kalam नावाच्या आपल्या माननीय राष्ट्रपती होते, त्यांच्या नावानं ते सुरू केले. त्याच्यामधून असं सुरू केलं की आदिवासींना प्रत्यक्ष त्या ठिकाणी घरापर्यंत औषधं गेले पाहिजे, घरापर्यंत वस्त्र पुरवले पाहिजे, घरापर्यंत त्या ठिकाणी धान्य पुरवलं पाहिजे, ज्या स्तनदा माता असतील त्यांची तपासणी केली पाहिजे, ज्या कुपोषित बालक आहे, जे अतितीव्र कुपोषित आहे त्यांचं वजन जे आहे ते दर वजन जे आठ दिवसानंतर ते वजन केलं पाहिजे आणि त्या वजनाच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी मग ते औषध दिले पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जी अमृत आधार आहार योजना आहे, ए पी जे अब्दुल कलाम अमृत आहार योजना, किती थांबू
दहा मिनिटं झालीत आपली आपली दहा मिनिटं झालेली आहेत.
नाही अजून सदतीस झाले. मी म्हटलंच की तुम्ही आल्यानंतर माझ्यावर थोडासा अन्याय होतो.
अकरा अकरा सत्तावीसला आपण चालू केलं
मी तारीख मी वेळ दिलेली आहे, मी भाषण करत असताना माझी वेळ, मला वेळ सांगा.
साहेब, अकरा सत्तावीसला आपण चालू केलेलं आहे. अकरा सत्तावीसला आपण चालू केलंय
भाषण मी भाषण सुरू करताना तुम्ही आले आणि म्हणून मी वेळ दिली, दुसरं असता तुम्ही वेळ दिली नसती. मला माहित आहे की तुम्ही असल्यानंतर कधीही म्हणजे आजपर्यंत माझा अनुभव, मी कोणा आक्षेप घेत नाही तुमच्यावर, आक्षेप नाही घेत माझा. मी सांगतो की मला वेळ सांगा, माझं भाषण मी थांबवतो,
साहेब. इकडे नोंद केलेली आहे, आपण अकरा सत्तावीसला आपण भाषण चालू केलेलं आहे.
मला वेळ सांगावी, माझी वेळ सांगाव, मला सेक्रेटरीने वेळ सांगावी की मी कितीला भाषण सुरू केलं.
सांगा, इकडे इकडे नोंद आहे अकरा सत्तावीसला आपण साहेब चालू केलेले आहे.
मला सेक्रेटरीने वेळ सांगावी की मी कितीला भाषण सुरू केलंय.
इकडे नोंद आहे, तेच सांगतोय आपल्याला, अकरा सत्तावीसला आपण चालू केलेलं आहे साहेब.
पंचवीस पंचवीस मिनिट बोलता त्यावेळेस तुम्हाला थांबायला वेळ नाही.
साहेब, विरोधी पक्षनेता फक्त पंचवीस मिनिटं बोललेले आहे, त्याच्यानंतरचे जेवढे वक्ते आहेत ते दहा पंधरा मिनिटं बोललेले आहेत.
हो काय दरेकर बोललेत वीस मिनिट, दरेकर बोललेत बावीस मिनिट, सारे बोलले सारे सारे पंधरा मिनिट. मला तुमचा आकस काय हो माझ्यावर एवढा?
साहेब, तुमच्यावरती आकाश असण्याचं काहीच कारण नाहीये, काहीच दुश्मनी नाही साहेब.
माझी तुमची काय दुश्मनी आहे?
आपण
एक मिनिट. नाथाभाऊ, सन्मान्य सदस्य नाथाभाऊ म्हटले तुमचा एवढा आकस का, असा शब्द प्रयोग करणं हा चेअरवर हेतू आरोप केल्यासारखा आहे. त्यामुळे आपण हे तपासून घ्या आणि पीठासीन अधिकाऱ्यांच्या वरती असा हेतू आरोप करणं मग आता सन्मान्य नाथाभाऊ, सन्मान्य पीठासीन अधिकारी सभापती महोदयांनी सांगितले की अकरा सत्तावीस आपण प्रश्न विचारला, मी किती वाजता बोलायला सुरू केलं मी लिहून ठेवलंय. सन्मान्य तुम्ही रेकॉर्ड रेकॉर्ड काढून बघा. सन्मान्य सभापती म्हटले अकरा सत्तावीसला तुम्ही बोलायला सुरुवात केली, अकरा सदतीस झाले, दहा मिनिटं झाली म्हणून मी बेल वाढवली. तरी सुद्धा ते म्हणत होते की थोडा वेळ बोला तुम्ही, एवढं देखील ते म्हटले. तरी सुद्धा आपण म्हणताय की तुमचा माझ्यावर आकस काय? आकस अशा पद्धतीनं सन्मान्य चेअर किंवा सन्मान्य पीठासीन अधिकारी कधीही सन्मान्य सभागृहातल्या कुठल्या सदस्यावर ठेवत नाहीत, हा आमचा अनुभव आहे. त्यामुळे माझी विनंती आपल्याला राहील की हा शब्द जर आपण मागं घेतला तर बरं होईल.
अत्यंत अवकृपा आहे. माझ्याकडे पाहिल्यानंतर कदाचित तुम्हाला काही वेगळं मत वाटत असेल. माझा प्रश्न एकच आहे, मी माझे शब्द भाषणही थांबवतो, सगळं थांबवतो, माझं भाषण कोणत्या वेळेला सुरू झालं याचं उत्तर मला द्या.
साहेब, आपलं भाषण अकरा वाजून सत्तावीस मिनिटाला चालू झालं.
मग सत्तावीस मिनिटांत सुरू झालं तर पस्तीस मिनिटांना तुम्ही माझं भाषण बंद का करता?
साहेब सत्तावीस नाही, मी तुमचं मी अकरा सत्तावीसला चालू झालं, अकरा सदतीसला मी बेल वाजवली.
तुम्ही पस्तीस, मला अकरा अकरा वाजून सत्तावीस मिनिटांना भाषण सुरू झालं तर अकरा वाजून सदतीस मिनिटांत तुम्ही बंद करायला पाहिजे होतं.
अकरा वाजून सदतीस मिनिटावरती बेल वाजवलेली आहे. आपण वेळ चेक करू शकता.
तुम्ही दोन मिनिट आधी मला मला दोन मिनिट आधी का थांबवतात?
नाही सांगू ते अकरा सदतीसला बेल वाजवली. असं काय करताय खडसे साहेब? आपण ज्येष्ठ सदस्य आहात, आपणच असं बोलायला लागलात तर मग आश्चर्य होईल. साहेब, अकरा सत्तावीसला आपण बोलायला सुरू केली
एका सभापती महोदय सभापती महोदय मी एका चांगल्या विषयावर बोलतो आहे. मी काही असं बोलत नाही आहे की सरकार नालायक आहे, सरकारनं पैसे खाल्ले, सरकारनं काही केलं, असं मी काही बोललो नाही. मी बोलतोय कुपोषणावर बोलतोय. आठशे अठ्ठ्याऐंशी बालकं या ठिकाणी मेल्यात आणि काही त्याची शरम जर वाटत नसेल, आम्हाला लाज वाटत नसेल या गोष्टीची.
की राज्यपालाच्या अभिभाषणावरची वेळ किती, पक्षनिहाय किती, कोणी किती वेळ बोलायचं, याचा याचा आपल्याकडे काही जर असेल तर द्या ना.
आहे आहे मी आपल्याला वाचून सांगतो.
हा,
या इकडे भारतीय जनता पार्टीचे एकूण,
नाही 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 ते नाही, कोण किती बोललं नाही. मला फक्त सांगा की राज्यपालाच्या अभिभाषणावरती जसं आपल्याकडे अर्धा तास चर्चा असते, अडीच तास चर्चा असते, अशी राज्यपालाच्या अभिभाषणावरती चर्चेचा कालावधी निश्चित केलाय का?
बरोबर आहे ना? हो,
दाखवा.
आपण चार्टमध्ये आपण अगोदरच घोषित केलेलं आहे.
नाही ना, चार्ट नाही.
साहेब एकच मिनिट, हो ना, एकच मिनिट मी वाचून सांगतो.
मला मला तुम्ही ना तुम्ही थांबा साहेब, असं नाही. तुम्ही किती वेळ आम्हाला बोलायला देता हे महत्वाचं नाहीये.
साहेब मान्य ते नाही म्हणत आहे, चर्चेला एकूण किती वेळ, बरोबर आहे, चर्चेला एकूण एक तास पन्नास मिनिटं हा आपण चर्चेला उपलब्ध करून दिलेला आहे.
तुम्ही चर्चेला किती वेळ असतो कशाच्या आधारावरती?
माननीय सभापतींनी त्यावेळेस सभागृहाच्या निर्णय आणि त्यावेळेस घोषित पण केलेला आहे.
नाही नाही, सभापतीने नाही, नियमाच्या पुस्तकात दाखवा कशावरती. नाही ना, असं काय सभापतींचा अधिकार आहे का?
कालचा आणि आजचा मिळून या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे.
आम्ही काय आज आलो काय सभागृहात? सभापतींचे अधिकार आम्हाला नाही माहिती काय? असं नाहीये ना. आम्ही ऐक आम्ही आम्ही ऐकतो याचा अर्थ असा नाही ना की कसेही चेपायचे आम्हाला.
माननीय माननीय परब साहेब, याच्यामध्ये चर्चेचे दोन्ही दिवसांकरिता एकूण उपलब्ध वेळ आहे ही पाच तास वीस मिनिटं आपण करून दिलेली आहे.
ते बोलतोय ना, बरोबर आहे.
त्याच्यामधलं सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजा रोजीकरिता आपण एक तास पन्नास मिनिटं दिलेत. त्याच्यानंतरही माननीय सभापती महोदयांनी मगाशी जाहीर केलेलं आहे की आपण ऐका तर त्याच्यामध्ये आपण पुढे असं पण जाहीर केलेलं आहे, आपण उशिरा आलात की आपलं कामकाज नियमित झाल्यानंतर आपण परत चर्चेला सुरुवात करणार आहोत.
ही कशाच्या आधारावरती दिली? माझा प्रश्न हाच आहे.
पण
माझा माझा साधा प्रश्न आहे की कशाच्या आधारावरती, पुस्तकातला नियम सांगा मला.
कुठल्या पुस्तकात हा नियम आहे की राज्यपालाच्या चर्चेवरती इतकाच वेळ बोलता येतं?
रूल क्रमांक बासष्ट, सभापतींना त्यांना योग्य वाटेल तर विधान परिषदेचे मत आजमावून भाषणांसाठीची कालमर्यादा ही उद्विग्न येईल, ठरवता येईल.
मग विधानसभेचं मग मत आजमावलं का?
हो, मग आपल्या सगळ्यांच्या मताने घेतलेले, गटनेत्याच्या बैठकीमध्ये ठरलं साहेब.
मत मत घेतलं का? नाही नाही, मत घेतलेलं नाहीये, मत घेतलेलं नाहीये.
साहेब आपण गटनेत्याच्या बैठकीमध्ये ठरवलं.
याच्या अगोदर सभापतींना सभापतींना विचारावं लागतं की किती तास चर्चा चालवायची, बरोबर आहे?
माझी साहेब माझी माझी आपल्याला विनंती आहे, आपण जे गट मीटिंगमध्ये ठरवता
उठा तुम्ही सगळे, याला काय चाललंय? हा, अरे एवढे सिनियर माणूस बोलतोय त्याला तुम्ही दाबताय.
याच्यामध्ये काल आपण सगळ्यांनी ठरवलेलं आहे त्या दिनक्रमाच्या हिशोबाने आपण चाललोय.
एवढे सिनियर एवढे सिनियर लोक बोलतायत त्यांना तुम्ही अशा पद्धतीने वागणूक देताय.
मग आम्ही त्यांना दहा मिनिटाच्या नंतर आपण बेल वाजवण्याची पद्धत आहे साहेब.
नाही नाही, असं नाही आहे ना. तुम्ही त्याला दहा मिनिटं, पाच मिनिटं, एक मिनिट, दोन मिनिट, काय चाललंय?
नाही, पण ही बिलावरची चर्चा नाही ना, आपल्याला बाकीचं पण कामकाज रेटून न्यायचंय, आपल्याला बाकीचं पण कामकाज न्यायचंय.
एवढे सिनियर आहेत. नाही नाही, तुम्ही सभागृहाचं मत आजमावायला पाहिजे. पहिला सभागृहाचं मत घ्यायला पाहिजे की किती तास चर्चा चालवायची ते. ही तुम्ही घेतली का? गट गटनेत्यांच्या बैठकीत तुम्ही सांगितलं का? गटनेत्यांच्या बैठकीत सांगितलं का?
त्या संदर्भातली चर्चा सुरू करताना सन्माननीय सभापती महोदयांनी या संदर्भातली काल घोषणा केलेली आहे की आज आपण चर्चा पूर्ण करू आणि चर्चा पूर्ण झाल्यानंतर त्याला सरकार पक्षाकडनं उत्तर दिलं जाईल. काल सन्मान्य सभापतींनी या बाबतीत स्पष्ट केले, तरी सुद्धा परब साहेब आपण आपण सभागृहामध्ये नव्हता, मगाशी असं ठरलं, सन्मान्य भाई जगताप साहेब बोलले तेव्हा ऐका ना, ऐका ऐका, अरे ऐकून घ्या ना.
परब साहेब,
मगाशी भाई जगताप बोलले त्यावेळी असं ठरलं की अकरा पंचेचाळीसला हाऊस अर्जन झाल्यानंतर सन्मान्य सभापतींच्या दालनामध्ये जायचं, त्यांच्याबरोबर चर्चा करायची आणि आज किती वेळ द्यायचा हे सभापतीची चर्चा करून ठरवायचं, हे मगाशी नक्की झालेलं आहे.
साहेब मी बारा मिनिटं बोललोय, आपण रेकॉर्डवर बघा, बघा रेकॉर्डवर. माननीय परब साहेब, या संदर्भातली काल घोषणा झाली, आपण काल काही बोलला नाहीत आणि आज आपण बोलताय, मला आश्चर्य वाटतं. आपण सिनियर आहात. काल या संदर्भातली चर्चा झाली सभागृहात, काल याच्या संदर्भातली हा विषय काल सुरू झाला, त्याच्यामुळे काल मर्यादा आपणच ठरवलेली आहे. आपण गटनेता म्हणून सगळ्यांना वेळ दिलेले आहेत. आता या चर्चेला आपण अकरा वाजून पंचेचाळीस पर्यंतची वेळ दिली होती. मी आता पुढचं कामकाज हे नियमित बारा वाजता सुरू होणार आहे, तिथपर्यंत मी सभागृह तहकूब करेन.